दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
भाजपात जे.एम. म्हात्रे व प्रीतम म्हात्रे यांच्या रूपाने नवा शक्तिप्रवाह. पनवेलमधील जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवलेले शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी नगराध्यक्ष जे.एम. म्हात्रे आणि पनवेल महानगरपालिकाचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांचा त्यांच्या शेकडो समर्थक, नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात जाहीर पक्षप्रवेश हा पनवेलच्या राजकारणात एक ऐतिहासिक क्षण ठरला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वावर ठेवलेला विश्वास आणि विकसित भारत समर्थ महाराष्ट्र या संकल्पनेशी एकात्मता दर्शवत हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या जल्लोषात व उत्साहात पार पडला. या प्रसंगी माहिती तंत्रज्ञान सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, रवींद्रजी चव्हाण, रामशेठ ठाकूर, धैर्यशील पाटील, आमदार महेश बालदी, विक्रांत पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी आमदार पंडित पाटील, वैकुंठजी पाटील तसेच अनेक भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री जे.एम. म्हात्रे व प्रीतम म्हात्रे यांच्या अनुभवाचा, जनसंपर्काचा, नेतृत्वाचा निश्चितच भारतीय जनता पक्षाला मोठा लाभ होईल, असे गौरवोद्गार यावेळी पक्षश्रेष्ठींनी आपल्या व्यासपीठावरून उद्गारले.
टाळ्यांच्या गजरात आपण प्रीतम म्हात्रे यांचं देखील आपण स्वागत या ठिकाणी करूया. एक भव्य दिव्य स्वरूपाचा पुष्पहार घेऊन खऱ्या अर्थानं जय म्हात्रे साहेब, प्रीतम म्हात्रे साहेब यांच्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. आपणा सर्वांना अभिवादन करण्यासाठी जय म्हात्रे साहेब, प्रीतम म्हात्रे या ठिकाणी आपणा सर्वांना अभिवादन या ठिकाणी करते. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात. नगरसेवक गणेश कडू यांचं देखील जाहीररित्या पक्ष मंचावरती यावं, मान्यवरांना विनंती या ठिकाणी स्वागत करावं. त्यांच्या समेत शेतकरी कामगार पक्षाचे उपाध्यक्ष सन्माननीय वार्डचे माजी सरपंच सन्माननीय बंडूमामा गरडे हे आमच्या शेतकरी कामगार पक्षाचे आपले ज्येष्ठ नेते मंडळी आहेत, त्यांचं आपल्या भारतीय जनतेने स्वागत होत आहे. जितेंद्रजी म्हात्रे, आपण पुढे यावं. मान्यवरांना विनंती या ठिकाणी करतोय की आपल्या शुभ हस्ते सन्माननीय तालुका अध्यक्ष ग्राम
चांगले नेते आहात. समाजाची असणारी बांधिलकी तुम्हाला आम्हाला सर्वांना येणाऱ्या काळामध्ये जपणं हे अत्यंत गरजेचं आहे. 2047ला हा देश परमवैभव प्राप्त करून महासत्तेकडे जाणार आहे.
महाराष्ट्राला सुद्धा त्यामधली आपली भूमिका ही सिद्ध करायची आहे. महाराष्ट्राला सुद्धा 2028च्या अगोदर आपलं लक्ष आर्थिक दृष्ट्या 3 ट्रिलियन पर्यंत न्यायचं आहे. आणि ही इकॉनॉमी तुम्हाला आम्हाला सर्वांना जर पुढे न्यायची असेल तर आपल्याला आपल्या देशासाठी आणि आपल्या महाराष्ट्रासाठी एक वेगळ्या पद्धतीने विचार करण्याची गरज आहे. सर्व कार्यकर्त्यांचं, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं या परिवारामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
कामगार पक्षानं असे 2-3 जे हे पाहिले, ज्या वेळेला 2004मध्ये आपण शेकातून बाहेर पडलो त्याची आठवण देणारा असा हा कार्यक्रम झालेला आहे पक्षप्रवेशाचा. मग त्याचबरोबरीनं भारतीय जनता पक्षात ज्यावेळेला प्रवेश केला त्यावेळेसुद्धा आपले पक्षाचे नेते गडकरी साहेब आणि बाकी मंत्री मुनगंटीवार, विनोद तावडे, फडणवीस साहेबांना भेटलो आणि त्यांनी केलेलं स्वागत, म्हणजे हे सर्व आपल्याला पाहायला गेलात तर त्यावेळेला सुद्धा भाजपामध्ये जात असताना आपला असा प्रवेशाचा सोहळा पार पडला होता. आणि आज त्याच्यामध्ये चांगलं असं एक छान सुंदर असा तशाच प्रकारचा प्रोग्राम आज जे.एम. म्हात्रे, प्रितम म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश होत आहे. मला फार
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणारे सन्माननीय जे.एम. म्हात्रे साहेब, प्रीतमजी आणि त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांचं आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपण सगळेजण स्वागत करूया. आणि जी भावना या ठिकाणी आमदार महेश बालदीजी यांनी व्यक्त केली, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी यांनी व्यक्त केली, तीच भावना की भारतीय जनता पार्टी या रायगड जिल्ह्यामध्ये आता एक नंबरचा पक्ष बनते आहे आणि सर्व स्तरावरती म्हणजे खासदारांपासून ग्रामपंचायत सदस्यांपर्यंत प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही लोकांमध्ये जाऊन लोकांमध्ये लोकांचे प्रश्न हातात घेऊन ते सोडवण्याचं काम करते. त्याला आजचा हा कार्यक्रम ताकद देतोय, त्यामुळे मी या ठिकाणी आपलं मनापासून स्वागत करतो.
दिलेल्या संधीचा मी पक्षवाढी करता काम करून सोनेच केले. नेहमीच लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या सांगण्यानुसार 80% समाजकारण, 20% राजकारण असे समजून काम केले. मी माझा व्यवसाय व्यापार करत असताना सामाजिक हिताचे अनेक कामे करत राहिलो. म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणात समोर बसलेले माझ्यावर विश्वास ठेवणारे असंख्य चाहते तयार करू शकलो. मी शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता ते नेता असा प्रवास अनेक दिग्गज नेते पक्षाला सोडून गेल्यावरही मी माझ्यावर विश्वास ठेवणारे कार्यकर्ते सोडून गेलेले नाहीत.
परंतु आज महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती बघता सर्व महाराष्ट्र भाजपमय झालेला आहे. अशातच मी आमच्या पक्षाच्या नेते मंडळींना विनंती केली की आपण महाविकास आघाडीतून बाहेर पडून आपला शेका पक्ष अबाधित ठेवून महायुतीसोबत जाऊया किंवा भाजपला उघड पाठिंबा देऊया. सदर निर्णय हा केवळ आणि केवळ कार्यकर्त्यांच्या हितासाठी व शेका पक्षाला पुन्हा चांगले दिवस यावेत या उद्देशाने होता. परंतु माझ्या नेते मंडळींनी सदर गोष्टीस मला विरोध केला. नंतर मी कार्यकर्त्यांच्या हितासाठी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि मला विश्वास आहे की मी माझ्या सहकार्यासोबत भाजपमध्ये प्रवेश करत असताना मला व माझ्यासोबत आलेल्या सर्व माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच व कार्यकर्त्यांना योग्य योग्य तो सन्मान तसेच त्यांचे हित जपले जावं ही मंचावर बसलेल्या सर्व मंडळीला माझी विनंती करतो.
त्यामुळे तुम्ही आणि आम्ही, जे म्हात्रे हे पूर्वी आमचे ज्येष्ठ होते, रामशेठचे सहकारी होते आणि तुम्ही सर्व मिळून जो निर्णय घ्याल, आपण सर्व मिळून जो निर्णय घेऊ तो पक्षहिताचा घेऊ, जिंकणाऱ्याच्या सोबत राहू, जुनं नवीन हे काही विचार न करता आपण सोबत राहू. ही ग्वाही मी आज या सगळ्यांसमोर तुम्हाला देतो. तुमचं स्वागत करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.